आज करणार जागेची आतापर्यंतच काय स्टेटस आहे तुम्ही फॉलो घेत होता पुढे काय उद्घाटन भिडेवाड्याच्या बाबतीमध्ये आपल्याला कल्पना आहे की वीस वर्ष लढा चालला होता एकतर भिडेवाडा ज्याला आपण जागा म्हणतो त्याच्या आजूबाजूची सगळी जागा बिल्डरने अगोदरच सगळी जागा बिल्डरने पण सगळ्या ठिकाणी बिल्डिंग बांधल्या मग आमची आंदोलन वगैरे झाली असं झालं की बाहेर बिल्डर बरोबर काय समजवत केलं तर काय मग ग प्रधान सदानंद वर्धे बाबा आढाव कृष्णाकांत कुदळे त्याची एक समिती आम्ही नेमली होती तुम्ही बघा काय जर झालं तुमच्यावर लोकांचा विश्वास आहे आम्ही काय केलं तर गडबड केली पण ते काही जमलं नाही आम्ही खूप प्रयत्न केले जमत नाही म्हटल्यानंतर महानगरपालिकेने त्याच्यावर रिझर्वेशन ऍडमिशन टाकलं ते टाकल्याबरोबर तिथले काही लोक जे होते दुकान बरीचशी तर बंदच होती आणि भाडेकरू करू तर कित्येक वर्षापूर्वी सोडून गेलेले होते ते लोक कोर्टात गेले मी खूप मिटिंग घेतल्या कोर्टामधून आउट ऑफ द कोर्ट सेटलमेंट करूया अजित पवारांनी घेतल्या चंद्रकांत पाटलांनी घेतल्या आणि मग चंद्रकांत पाटील म्हणाले की बाबा आपण जेवढं तेन सहकार्य करतो तेवढं ते वाढतच चाललंय सगळं तर आता मग काय होईल ते होईल हायकोर्टामध्ये आणि मग हायकोर्टाने जे आहे आपल्या बाजूने निर्णय दिला ते स्मारकासाठी जागा द्यायला पाहिजे त्याच्या विरुद्ध सुप्रीम कोर्टात गेले ते लोक सुप्रीम कोर्टाने सांगितलं हायकोर्टाचा निकाल बरोबर आहे आणि सुप्रीम कोर्टाने सांगितल्या बरोबर मग महानगरपालिकेने जागेचा ताबा घेतला आणि मग वेगवेगळ्या काही आर्किटेक्ट करून त्यांनी काही डिझाईन्स वगैरे मागितल्या त्या डिझाईन्स मी पाहिल्या त्या डिझाईन्स अजितदा पाहिल्या मग शेवटी करीर होते मुख्य सचिव मी त्यांना म्हटलं आता खूप झालं तुम्ही तुमच्या सहकार्य हे बघा काय आणि लवकर लवकर काम कसं होईल ते बघा दरम्यान जे काय ते पण गेले आणि मग शेवटी जे आहे एक डिझाईन मंजूर करून त्यांनी त्या परवानग्या वेगवेगळ्या परवानग्या घ्याव्या लागल्या ला। ला। महानगरपालिकेला उंचीच्या बाबतीमध्ये सुद्धा परवानगी घ्यावी लागले ला। अशा काही अनेक परवानग्या होत्या आणि मग त्यांनी ते टेंडर बिंडर काढला आणि कोणाला तरी काम ते दिलं आणि ते काम सुरू झालं म्हणजे तो, तो कार्यारंभ जो आहे प्रधानमंत्री मोदी साहेब येतातच आहे तर त्यांच्या हस्ते आपण कार्यारंभ करावा मग याची कल्पना पुढे आली आणि पीएम ऑफिस सुद्धा ती मान्य केली त्या प्रमाणामध्ये आभासी पद्धतीनं त्याच कार्यक्रम आता मी जातो आहे काय काय केलेलं आहे कसं करणार आहे पडदा बिडदा उघड करणार काय करणार काय करणार त्याच्यावर कर्टन कस काय तिथं थोडस बघण्यासाठी आम्ही जातो दुसरीकडे दुसरीकडे याच विषयाला धरून विरोध केला जातो की मोदींनी ह्यासाठी काहीच केलं नाही आतापर्यंत आणि भूमिपूजनाला येतात ज्यांनी केलं त्यांच्या हस्ते भूमिपूजन व्हावं असं म्हटलं जात असं आहे राष्ट्रपती आहेत प्रधानमंत्री आहेत आहे आता अनेक ठिकाणी ते कार्यक्रम करतात मेट्रोचा कार्यक्रम मग त्यांनी काय ते आतमध्ये बोकडा खाण्याचं तर काम नाही ना केलं पण एक पोस्ट अशी आहे आपल्या देशाचे प्रमुख म्हणून तो एक मान सन्मान आहे त्या वास्तूंचा मग प्रधानमंत्र्यांनी आणि आम्हाला तर आनंदच आहे की महात्मा ज्योतिराव फुले सावित्रीबाई फुले यांच्या वाटा जिवंत असताना सुद्धा आणि नंतर सुद्धा अवयला त्यांच्या वाट्याला आली आणि त्या सकाळीच्या पार्श्वभूमीवर मिनिस्टर उत्तम स्वागत आहे ऑलरेडी स्वागत आहे भारताचं काम सुरू झालेलं आहे असं असताना लोकांना एकदा का करायचा असा प्रश्न त्यांचा उद्घाटन झालंय भिडेवाड्याचे दोन तीनदा उद्घाटन झाले कोणी केलंय मला नाही वाटत कोणीच काय ते सांगू नका असं आहे मी सुद्धा पीडब्ल्यू डी मंत्री असताना अनेक ठिकाणी पंधरा कोटीचा ब्रिज काय साठ कोटीचा रस्ता वगैरे हो आता प्रत्येक ठिकाणी मला जमत नव्हतं अजूनही आमच्याकडे असंच आहे काम सुरू करा मी येईल त्यावेळा तो एक औपचारिक समारंभ असं कारण असं आहे की तिथे जे आहे जागा कमी आहे हाईटला प्रतिबंध आहे त्याच्यामुळे महिलांना विशेषतः कौशल्य विकास किंवा स्पर्धा परीक्षा असं आहे की तिथे जे आहे जागा कमी आहे प्रतिबंध है कौशल विकास स्पर्धा परीक्षा ये क्लासेस होते ग्राउंड फ्लोरला जे है महात्मा फुले सावित्रीब फुला पुतले <coughs> मल्टी पर्पज हॉल असेल तो आणखी वगैरे पहिल्या माळ्यावर सुद्धा ग्रंथ संपदा गोष्टी आणि काही क्लासरूम्स वगैरे असतो दुसऱ्या तिसऱ्याच्या क्लासरूम हेडमास्टर वगैरे टॉप फ्लोअरला एम्पी थिएटर असं एकूण छान चांगलं तयार उपोषण चोरलं म्हणजे पुन्हा एकदा आता अनेक वेळा उपोषण करतात आणि उपोषण सोडतात आणि प्रत्येक वेळा अमरण उपोषण करतात चांगली गोष्ट आहे पण त्यांनी उपोषण का सोडलं त्यांना काही कोणी सरकार तर्फे आश्वासन दिलं की काय याची मला माहिती नाही ते असं म्हणाले की कोर्टाने मला आदेश दिले की तुम्ही उपचार घ्या मला हे स्थगित करावं लागते मात्र आरक्षण न देणाऱ्यांना मी सोडणार नाही आता सत्तेत बसून आरक्षण घेऊ जिने आरक्षण दिलेलं कोर्टाचं वगैरे पत्र घातलेलं नाही पण त्यांना कोर्टाने सांगितलं सोडणार नाही तर म्हणतात हरकत नाही सगळ्यांना मात्र UH! ते निवडणुका हो मी माझे त्यांना सांगितलं ना दोनशे अठ्याऐंशी जागा तुम्हाला लढायच्या अनेक ठिकाणी अनेक लोकांना बोलून तुम्ही ते जे आहे चर्चा केलेली आहे त्याच्या मतदारसंघाची लढा हिंमत असेल तर दोनशे अठ्ठ्याऐंशी ऐंशी न्योड़ तर लढून दाखवा आठ तर निवडून येऊ दे काय त्याने ते स्वीकारावं नाय घडत टाकायचं जरांगी जायचं जरांगीचे उपोषण सोडायला तर्फे मंत्री असं कोणीच गेले नाही फक्त शंभूराज देसाई काहीतरी फोनवर बोलले म्हणतात मग यावर काय दुर्लक्ष केले जरांगी सरकारने रोज मरे त्याला कोण रडे सारखोजन करत सरकारने काम प्रश्न सुटलाय असं म्हणायचं का म्हणजे सरकारनं दुर्लक्ष केलंय मुंबई मधून ते परत आले किंवा दुसरीकडे ओबीसी बांधव जे आहेत ते सुद्धा वडिमोद्रीमध्ये आंदोलनासाठी बसलेले आहेत आरक्षणाचा प्रश्न मोठा निकालेला आमचा आरक्षण वाचवण्याचा जो उद्देश आहे तो अजून पूर्णपणे सफल झालेला नाही आमचं आरक्षण ओबीसीच वाचवण्याच्या आरक्षण ते आमचा जो प्रयत्न आहे त्याला पूर्णपणे अजून यश मिळालेलं नाही पवार साहेब पण असं म्हणते की मनोज जरांगे यांची जी मागणी आहे तीनशे त्याला सुद्धा त्यांनी पाठिंबा दिलेला आहे आरक्षण द्यावं म्हणजे पवार साहेब जे आहे ते अतिशय मॅच्युअर नेचर असल्यामुळे ते शब्द आणि शब्द रचना ही त्यांची जी वाखाण्यासारखी असते अभ्यास करणं पण द्यायला पाहिजे पण लहान लहान घटकांना बरोबर हो ठेवायला पाहिजे म्हणजे काय ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण द्यायचं की नाही याच स्पष्ट कोणी सांगतच नाही कोण सांगतो मला काय आणि मी तर सांगतो की जर झरांगे जर म्हणत असेल मराठा समाजाला विरोध करणाऱ्या लोकांना मतदानामध्ये अमुक करा अमुक मी सांगतो ओबीसी ला विरोध करणारे जे लोक असतील घरांगेकडे जाऊन त्याच्यात जा कश्यपी लागले जे लो, लो लोक जिथं जिथं निवडणुकीला उभे राहतील तिथं तिथं ओबीसी घटक्या मुक्त बांधवांनी त्याचा

प्रश्न एवढाच आहे संभाजी राजेंना जेव्हा आम्ही राजे म्हणतो तेव्हा राजांची दृष्टी जी आहे कृपा दृष्टी राहतात ती सर्व जनतेवर सारखी असायला पाहिजे एकाच घटकावर असता कामा नये एवढंच मला म्हणावर पुन्हा एकदा बंदी त्याचा एक परिणाम वेगळा दिसतोय शेतकरी काहीशी नाराज दिसतोय

शुल्क जे आहे ते कमी केलं चाळीस टक्के होते त्याचा फायदा असा झालाय की कांद्याचे रेट जे आहेत ते वाढ निश्चितपणे वाढले लासलगाव मतदारसंघात माझ्या माझ्या मतदारसंघात लासलगाव मार्केट आहे कांद्याचं अक्षय शिंदेचा जो एन्काउंटर झाला त्याच्यावर आज कोर्टामध्ये सुनावणी झालेली आहे या सगळ्या भूमिकेवरती आता राज्य सरकारवरच कोर्टाने काचरे सुद्धा होलेले आहेत ज्या पद्धतीने एन्काउंटर झालेला आहे तर तुम्हाला कोर्टाने काचरे सुद्धा होलेले आहेत ज्या पद्धतीने एन्काउंटर झालेला आहे तुम्हाला नेमकं काय वाटत काय कोर्टात कोर्टात काय झालं ते मला काही कल्पना नाही आणि कोर्टात जर पहिली जर सुनावणी असेल तर दोन्ही बाजू कोर्टाने ऐकल्या असतील असं वाटत नाही त्यापुढे त्यामुळे तुम्ही जे म्हणता की राज्य सरकारला त्यांनी पटकारलं वगैरे ते काही मला काही कल्पना नाही आणि प्रश्न असा आहे ना की हे गुन्हेगार लोक कधीतरी जे आहेत जीवावर उदार होऊन पोलिसांचा पिस्तोल अशा गोष्टी करतात आणि त्यामुळे मग जीव वाचवण्यासाठी एक जण एक पोलिस ऑफिसर जखमी झालेला मग जीव वाचवण्यासाठी काय करणार का म्हणजे फडणवीस आणि शिंदे यांच्याकडून अजित पवारांचा एक्झिट प्लॅन आखला जातोय चर्चा किंवा टीका होती संपूर्ण जे नेते आहेत त्यांनी वारंवार ही गोष्ट खोडून टाकलेली आहे काल सुद्धा अमित शहा साहेबांनी हेच सांगितलेलं आहे तुम्ही जसं बीजेपीचं काम करणार आहात तसं शिंदे गटाचं आणि दादा पवार गटाचं सुद्धा काम तुम्हाला करायचं आहे हे त्यांनी सांगितल्याचा अर्थ काय आहे परवाची राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाली त्याच्यामध्ये चंद्रशेखर कोटींचा जो भूखंड आहे तो अतिशय दराने राज्य सरकारने दिलेला आहे वित्तीय आणि महसूल विभागाचा भूखंड त्यांना दिली दिला असं आहे ना तो काही चंद्रशेखर बावनकुळे दिलेला नाही एक संस्था आहे त्या संस्थेचे ते अध्यक्ष आहे त्यामुळे त्यांचा काय फायदा आपल्या अनेक संस्था असतात जैन धर्मियाच्या सुद्धा संस्था आहेत दोन वेळा त्यांना सुद्धा जमीन दिलेली आहे नागपूरला दिली ते त्याप्रमाणे आहे ठीक आहे ते म्हणणार नाही एक शेतकऱ्यांच्या संदर्भात मुंबईच्या एपीएमसी मार्केट मध्ये जे माथाडी कामगार आहेत त्यात बऱ्यापैकी बांगलादेशी आहेत असं आज देवेंद्र फडणवीस यांच्या समोर नरेंद्र पाटील सांगितलं तर कसं पाहता तुम्ही या विचार मला पाहावं लागेल नरेंद्र पाटील जे आहे मराठी काम करण्याचे आहेत आणि ते तिथे तिथली माहिती जी आहे निश्चितपणे जास्त आहे त्याच्यामुळे बांधव उपोषण करतात त्यांच्याकडे कोणी लक्ष देणार की नाही आणि तुम्ही ओबीसीचे नाही तर तुमचं उपोषण सोडायला तरी कुणी जाणार की नाही आम्ही सकाळ आणि संध्याकाळ त्यांच्या संपर्कात आहोत त्यांना आंदोलन करायला होत किंवा जवळच आंतरवाली सराई वडिगोद्रेमध्ये असं मी जर त्यांना आंदोलन करायला सांगितलं तर म्हणजे तुला कुणी आंदोलन करायला सांगितलं तेही सांग तुझ्यावर पण आरोप होत आहेत ना मला काय तुम्ही जे आहे तुमचे पत्रकार ती इन्व्हेस्टिगेटिव्ह असते तुम्ही ते शोधा असे त्यांचे आरोप झाले जसे तिकडून आरोप झाले तसे इकडून पण आरोप झाले तुमचं स्वतःच काय माहिती तुमची काय माहिती काय आता मी काय एवढा इन्व्हेस्टिगेटिव्ह नाही तुमच्यासारखे तुम्ही म्हणजे काय तुमचे हात सगळीकडे गेलेले असतात तुमची यंत्रणा मोठी आहे अगदी शे, शेवटचा प्रश्न आता मनोज दरंगे पटेलांनी जी राजकीय भूमिका घेतली आहे त्या राजकीय भूमिकेचा नेमका फायदा कोणाला होणार आहे तोटा कोणाला होणार आहे काय विश्लेषण नेमकं का पाहायला मिळतं मागच्या लोकसभेच्या निवडणुकीत थोडाफार फायदा काही लोकांना झाला पण मला असं वाटतं की मराठा समाजाला वेगळं आरक्षण दिलं गेलंय त्यामुळे बराचसा जो आहे मराठा समाज जो आहे त्या आंदोलनापासून निश्चितपणे दूर आहे आणि प्रत्येक पक्षामध्ये मराठा समाजाचे कार्यकर्ते आहेत मराठा समाजाचे उमेदवार आहे त्यामुळे मराठी मराठा समाजाचे उमेदवारच जास्त असतात आणि निवडून सुद्धा ते येतात विरोध कोणाला कोण करणार तो ओबीसी नेत्यांना टार्गेट केलं जात किंवा के आणि पाडलं जातं त्याच्यावर काही भूमिका होणार की नाही आता मी मग सांगितलं ना मला समजण्याची माफी केली जाते